Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा खेड तालुका पत्रकार संघातर्फे सन्मान करण्यात आला आहे. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीकरिता दिल्या जाणाऱ्या उत्कृष्ट भाषण पुरस्काराकरिता पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांची निवड झाली आहे. या कार्यक्रमाला आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपस्थित राहणार आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा उत्कृष्ट भाषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे खेड तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून अभिनंदन व कौतुक होत आहे. यावेळी खेड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश फलके, सचिव शरद भोसले, खजिनदार विजय मुर्हे, प्रफुल्ल टंकसाळे, सतीश आगळे आदी मान्यवर व पत्रकार उपस्थित होते.
गेली तीन टर्म राज्याच्या विधानसभेमध्ये मी काम करतो आहे. विधानसभेमध्ये काम करत असताना तालुक्याच्या प्रश्नावर अनेक वेळा मी माझी मतं मांडली, ती प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न मी सातत्यानं केलेला आहे. यावेळेला आमच्या संसदीय कार्यमंडळानं या सगळ्यांची दखल घेऊन मला उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार या देशाच्या सर्वोच्च नेत्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देण्याचं ठरवलं. माझ्या जीवनातला हा अत्यंत अत्युच्च अशा प्रकारचा प्रसंग राहील. मी माझ्या तालुक्यातल्या जनतेचे जे प्रश्न आहे ते हिरिरीने मांडले आणि त्याचं कुठेतरी सार्थक झालं असं मला वाटतंय. शेवटी प्रश्न मांडत असताना त्याच्यामध्ये जर कुठला स्वार्थ नसेल आणि निस्वार्थपणानं तुम्ही प्रश्न मांडत असाल तर आपोआप तुमचा आत्मा अंतरात्मासुद्धा त्याला साथ देत असतो. माझ्या वाणीमधनं जे शब्द निघाले ते सगळे शब्द हे जनतेच्या हिताचे होते आणि म्हणूनच माझी ही सगळी वक्तव्य, माझी भाषणं ही प्रभावी ठरली. राज्यातल्या जनतेनं त्या प्रश्नाच्या संदर्भात माझी जी मांडण्याची पद्धत होती त्याला उचलून धरलं, मोठ्या प्रमाणात माझ्या भाषणाला लाईक केलं. या सगळ्याची दखल घेऊन मला हा पुरस्कार प्राप्त झाला. मी राज्य शासनाचे, संसदीय कार्यमंडळाचे आणि राष्ट्रपतींचे मनापासून आभार मानतो की मला आज त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळणार आहे. माझ्या दृष्टीनं ही गौरवास्पद बाब आहे. निश्चितपणानं माझ्या तालुक्याला भूषण वाटेल अशाच प्रकारचं काम आजपर्यंत केलं, उद्याही मी ते करेन असं आश्वासन या निमित्तानं देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.